स्वानंदी स्वभावाने हळवी. दिसायला सुंदर, नाजूक चेहरा, लांबसडक केस, गव्हाळ वर्ण आणि सर्वगुण संपन्न मुलगी. जितकी घरकामात तरबेज तितकीच कला तिच्या हातात. सुरेख रांगोळ्या, तिच्या हातच्या जेवणाची चव कुणालाही तृप्त करेल अशीच. घर सजावट असो किंवा बाहेरचे व्यवहार अगदी उत्तमरित्या सांभाळायची ती. नंतर तिचं ग्रॅज्युएशन झालं. आई वडिलांची लाडकी लेक, घरात मोठी, तिच्या पाठोपाठ दोन लहान बहीण भाऊ, त्यांचीही लाडकी ताई. आई बाबा रागावले की ताई हट्ट पुरवते. स्वानंदीची एकच कमजोरी आणि ती म्हणजे कोण काय म्हणेल असा विचार करत स्वतःचे मन मारणे. वयाच्या एकविसाव्या वर्षी एक स्थळ सांगून आलं. मुलगा मुंबईत चांगल्या नोकरीला आहे, सधन कुटुंब आहे, राणी बनून राहील बरं का स्वानंदी, असं स्वानंदीच्या आत्याबाईने सांगताच बाबांनी स्वानंदीच्या लग्नाचं मनावर घेतलं. स्वानंदी म्हणत होती की बाबा मला पुढे नोकरी करायची आहे, आताच लग्न नको. पण आई बाबांनी तिचीच उलट समजूत काढली आणि म्हणाले, अगं नोकरीचं काय, मुंबईत आहे मुलगा. लग्नानंतर तिथे गेली की शोध नोकरी. होणाऱ्या नवऱ्याची मदत होईलच तुला. स्वानंदीला कुणाचं मन मोडणं जमत नव्हतं. ती स्वतःचे नोकरीचे स्वप्न बाजूला ठेवून घरच्यांचा विचार करून लग्नाला तयार झाली. कांद्यापोह्यांचा कार्यक्रम झाला. रोहित दिसायला देखणा, चांगल्या नोकरीला, शिवाय त्याला स्वानंदी पहिल्या भेटीतच आवडली. मग काय, ठरलं दोघांचं लग्न. रोहित आणि स्वानंदी फोनवर बोलायचे. तिला एकंदरीत तो चांगला वाटला. पण मनात अजूनही एक खंत होतीच, लवकर लग्न करतोय आपण याची. दोघांचं लग्न झालं. रोहित तिला छान सांभाळून घ्यायचा. मुंबईसारख्या शहरात ती पहिल्यांदाच आलेली. पण रोहितने तिला तसं भासू दिलं नाही. नवनवीन ठिकाणी फिरायचे, हौसमौज करायचे, सगळं अगदी छान. लग्नाला सहा महिने होत आले. स्वानंदी नवीन घरात बऱ्यापैकी रुळली. आता आपण नोकरीसाठी विचार करायला हवा असं ठरवून रोहितला तिने बोलवून दाखवलं. त्यावर रोहित तिला म्हणाला, स्वानंदी, तुला नोकरी करायची ना, बिनधास्त कर. पण तुला लोकलने प्रवास, दगदग जमेल का? तू तयार असशील तर मी नक्कीच मदत करेल. स्वानंदीने रोहितच्या प्रश्नाला होकार दर्शवत नोकरीचे मनावर घेतले आणि तसा प्रयत्न सुरू केला. अधूनमधून पहिला सण म्हणून वर्षभर सासर माहेर वारी सुरूच होती. नोकरीचे प्रयत्न सुरू होते तोपर्यंत ती आई होणार असल्याचे तिला कळाले. इतक्या लवकर बाळ, जबाबदारी नको वाटत होतं. पण रोहित, सासूबाई, आई सगळ्यांनी तिचीच समजूत काढली आणि म्हणाले, अगं आता राहिलं तर राहू दे एक मूल. वय वाढलं, अबॉर्शन केलं की पुढे मुलं होताना फार त्रास होतो. नोकरी काय नंतरही करू शकतेस. आता ती काही बोलू शकली नाही. बाळ होण्याचा आनंद तिलाही अनुभवायचा होताच, पण इतक्या लवकर बाळ मनाविरुद्ध वाटत होतं. पण असो.
असं म्हणत तिने मातृत्व स्वीकारले. एका गोंडस मुलाला जन्म दिला. आता बाळामध्ये ती खूपच गुरफटलेली. मुलगा दोन वर्षांचा झाल्यावर तिने परत नोकरी शोधायला सुरुवात केली. योगायोगाने तिला एक नोकरी मिळाली, तीसुद्धा घरापासून काही अंतरावरच. आता बाळाजवळ कोणाला ठेवायचे? मग डे केअरचा ऑप्शन शोधला आणि नोकरी सुरू केली. पण मुलाला डे केअरला सोडून घर सांभाळून नोकरी करताना तिची तारांबळ उडायची. शिवाय इवल्याशा जीवाला डे केअरला सोडून जाताना ती मनोमन खूप रडायची. घरचे आणि रोहितही तिलाच दोषी ठरवायचे, म्हणायचे, तुलाच नोकरीची हौस. कसंबसं सहा महिने तिने धावपळ करत नोकरी केली. पण मुलगा डे केअरला गेल्यापासून सारखा आजारी पडतोय, रडत रडतच आई मला जायचं नाही तिथे म्हणतोय, असे बघून बघून तिने ती नोकरी सोडली. या दरम्यान तिची फार चिडचिड व्हायची. हळवी असल्याने इतरांचे मन जपताना स्वतःच मनोमन खूप रडायची. रोहित आणि स्वानंदीमध्ये या दरम्यान लहान सहान गोष्टींवरून खटके उडायचे, कारण दोघांना एकमेकांसाठी वेळच नव्हता. नोकरी सोडल्यावर घर, नवरा, मुलगा सगळी जबाबदारी सांभाळत ती स्वतःसाठी जगायचं विसरूनच गेली. काही महिन्यांनी मुलाची शाळा सुरू झाली. एकदा का मुलं मोठी व्हायला लागली की पुढचे वर्ष कसे भरभर जातात हे आता तिला कळत नव्हतं. तिचं स्वप्न, तिच्या आवडीनिवडी सगळं ती काही काळ का होईना विसरून गेली होती. नातलगांचा आदरसत्कार, प्रत्येकाचं मन जपणं सगळं न चुकता ती करत आली होती. अशीच जबाबदारीच्या ओझ्याखाली वर्षे भराभरा निघून गेली. आज स्वानंदीचा चाळीसावा वाढदिवस होता. मुलगा साईसुद्धा एव्हाना अठरा वर्षांचा झाला होता. रोहित आणि साई दोघांनी मिळून मस्त सरप्राईज पार्टी अरेंज केली होती. स्वानंदी मस्त रोहितने दिलेली साडी नेसून तयार झाली. एका मैत्रिणीच्या मदतीने हलकासा मेकअप केला. तिचं सौंदर्य आज उठून दिसत होतं. स्वानंदीला घेऊन दोघेही पार्टीच्या ठिकाणी पोहोचले. बघते तर काय, आई बाबा, भावंडे, सासू सासरे, काही मित्रमैत्रिणी सगळेच तिथे हजर. सगळ्यांनी स्वानंदीचे भरभरून कौतुक केले. प्रत्येकजण स्वानंदीविषयी दोन चार ओळी छान छान बोलत होते आणि साई सगळं रेकॉर्ड करत होता. सगळ्यांकडून कौतुक ऐकताना स्वानंदीच्या मनात विचार आला, आपण सगळ्यांसाठी इतकं सगळं केलं, त्याची पावती तर मिळाली, पण आतापर्यंतचं आयुष्य सगळ्यांसाठी जगताना स्वतःसाठी जगायचं तर राहूनच गेलं. आता साई मोठा झाला, चाळीशीचा उंबरठा ओलांडून आज मी नव्याने स्वतःसाठी जरा वेळ काढणार, आवडीनिवडी जपणार. नोकरीचे माहीत नाही, पण आता जरा का होईना स्वतःसाठी जगणार. नाहीतर साठ वर्षे उलटल्यानंतर परत एकदा वाटेल स्वतःसाठी जगायचं राहूनच गेलं. टाळ्यांच्या आवाजाने ती विचारातून बाहेर पडली. चेहऱ्यावर एक वेगळंच तेज आणून आता जरा वेळ का होईना पण स्वतःसाठी जगायचं असं मनोमन ठरवून तिनं केक कापला.
खरंच विचार करण्याजोगे आहे की नाही? स्वानंदीप्रमाणे आपणही असंच अनेक जबाबदाऱ्या सांभाळताना स्वतःसाठी जगायचं विसरून जातो. जेव्हा जाणीव होते तेव्हा कशात रस नसतो, पण आयुष्य एकदाच मिळते. तेव्हा जरा का होईना स्वतःसाठी वेळ काढून आवडीनिवडी जपत आपला आनंद शोधून स्वतःसाठी जगायचं मनावर घ्यायलाच पाहिजे. नाहीतर आपल्यालाही म्हणावं लागेल, स्वतःसाठी जगायचं तर राहूनच गेलं. याविषयी तुमचं मत मला नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.